कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन मी सुरुवातीला चौसष्टाव्या महाराष्ट्र दिनाच्या आणि पासष्टाव्या महाराष्ट्र स्थाप स्थापना दिनाच्या मनापासून राज्यातल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिक बंधूभगिनींना सर्व मान्यवरांना मनकपूर्वक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो कामगार दिनाच्या निमित्तानं देखील तमाम माझ्या कष्टकरी कामगारांना तमाम माझ्या सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आज सध्या निवडणुकीचं वातावरण असल्यामुळं सगळीकडे साधेपणानेच महाराष्ट्र दिन साजरा केला गेला आणि त्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट बऱ्याच जणांना असं वाटलं की कामगार आचारसंहितेमुळं कार्यक्रम होणार की नाही अशाही ह्याच्यामध्ये संभ्रमामध्ये हो आपले नागरिक होते आणि दुसरं आत्ता फक्त साडेआठ वाजले मी आत्ता ज्यावेळेस मानवंदना घेत होतो त्यावेळेस मी पाहिलं परेडला पाहणी करत असताना पण पाहिलं की एवढं उन्हाची तीव्रता साडेआठ वाजताच आहे म्हणजे बरेच जण उष्माघाताने त्यांना त्रास होतो अनेकांना स्वतःचा जीव गमवावा लागलेला आहे त्याहीबद्दल सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे पाणी जास्त प्यायला पाहिजे आणि जेवढं उन्हात तीव्र उन्हामध्ये जाणं टाळता येईल ते टाळण्याचा प्रयत्न देखील सर्वांनी केला पाहिजे अशा प्रकारचं देखील आव्हान महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं करतो या महारा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी हुतात्मा प पत्करलं त्या एकशे पाच हुतात्म्यांना आणि ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र घडवण्याच्यासाठी योगदान दिलं त्या सगळ्यांना मी अभिवादन करतो त्यांना वंदन करतो आणि बाकीच्यांना देखील शुभेच्छा देतो की बेळगावात सो एक मेला नाही बाबा ज्या ज्या वेळेस अधिवेशन असतं त्या अधिवेशनात पण राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आतापर्यंत जेवढी सरकार आली त्या अभिभाषणात सुरुवातीला किंवा शेवटला त्याच्यामध्ये समारोप करत असताना बोलतात सुप्रीम कोर्टात मॅटर चालू आहे सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस एखादी मॅटर चालू असते त्यावेळेस संपूर्ण अधिकार घटनेनी कायद्यानी सुप्रीम कोर्टाला दिलेला आहे आपल्याला सुप्रीम कोर्टाला जाब विचारण्याचा अधिकार नाही आहे तिथं आपण चांगल्यातले चांगले वकील दिलेले आहेत त्याच्यामध्ये जे सरकार येतं ते सरकार तीन ते पाच लोकांची कमिटी पण नेमतं ता, आणि त्यांना त्याबद्दलचा पाठपुरावा करायला सांगतं परंतु तरी देखील आपण त्या भागातल्या मराठी भाषिकांच्याकरता ज्या ज्या सवलती जास्तीत जास्त देता येतील तो देण्याचा प्रयत्न एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आम्ही सगळेजण करत असतो पंतप्रधानांनी मला त्याच्याबद्दल येतकिंची माहिती नाही मी त्या सभेत होतो त्याच्यामध्ये कुणाला उद्देशून म्हणाले ते मला काही माहिती नाही आहे मी पुढच्या सभेत ज्यावेळेस पंतप्रधानांच्या समवेत मला उपस्थित राहण्याची संधी मिळेल त्यावेळेस मी पंतप्रधानांना विचारीत की पंतप्रधान साहेब आपण जे काही भटकता आत्म्याचा उल्लेख केला तो तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून केलाय का आणि त्यांचं ऐकून मग मी तुम्हाला उत्तर देतो राज्यातल्या जे निवडणुका आहेत जवळपास तीन टप्प्यामध्ये होत आहेत पवारसाहेब तीन नाही रे बाबा पाच टप्प्यांमध्ये पवार असं म्हणाले की इतर राज्यांमध्ये एक ते दोन टप्प्यांमध्ये निवडणुका होऊ शकतात तेवढ्याच टप्प्याच्या जागा आहेत तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये पाच टप्पे करण्याची वेळ का आली माझ्या माहितीप्रमाणे जे माझं थोडंसं ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या पद्धतीनं म्हणजे माहितीनं निवडणूक आयोग ह्याला स्वायत्तता दिलेली आहे आणि निवडणूक आयोगांनी किती टप्प्यामध्ये निवडणुका घ्याव्यात हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे त्याच्यामध्ये दुसरं कुणी लुडबुड करू शकत नाही आजपर्यंत अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत त्या अनेक निवडणुकांच्यामध्ये वेळेस निवडणुका येतात तेव्हा स्टाफ वगैरे त्या त्या सगळ्याच गोष्टीचा विचार करून निवडणूक आयोग ते ठरवतं आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये घेतलेल्या आहेत देशामध्ये सात टप्प्यामध्ये आहेत आता हा प्रश्न आपण निवडणूक आयोगालाच विचारू शकता त्या आमची चर्चा चालू आहे योग्य तो निर्णय लवकरच होईल कुठे मी पेपरला सकाळी बातमी ती वाचली परंतु ती बातमी वाचली आणि मी गाडीत बसून इकडे आलो कारण पावणे आठ वाजले होते मी आता गेल्यानंतर वीर कोटेशनशी पण बोलीन आणि माहिती पण घेईल किंवा नक्की काय झालेलं आहे कारण अशा पद्धतीनं दगडफेक करणं पूर्ण खुल्या वातावरणात देशात महाराष्ट्रात सगळीकडे निवडणुका झाल्या पाहिजे प्रत्येकाने आपली भूमिका मांडावी त्याच्यामध्ये कशी मांडावी काय मांडावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे फक्त त्याच्यामध्ये कुठल्याही निवडणूक आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी माझ्या सहित सर्व राजकीय पक्षांनी कार्यकर्त्यांनी नेत्यांनी वक्त्यांनी घ्यावी जनता पक्षाकडून कुठे गिरीश महाजन भेटत का कुणाला भेटले आम्ही महायुतीत एकत्र कर काम करतोय भुजबळ साहेब अनेक वर्ष तिथं पालकमंत्री होते एक जबाबदार नेते आहेत त्याच्यामुळं भेटलं म्हणजे काहीतरी वेगळा त्याच्यात ना अर्थ कृपा करून काढू नका संजय राऊत बारामती आणि शिरूर मध्ये धमक्या दिल्या जातात मला त्या व्यक्तीच्या स्टेटमेंट बद्दल काही बोलायचं नाही असं म्हटलं कुठं धमकी दिली ते मला दाखवा नाव अरे बाबा मी त्या व्यक्तीच्या उत्तराला बांधील नाही त्याच्यामुळे अरे बाबा एक मिनिट त्याच्यामध्ये मला एक पहिल्यांदा उदाहरण द्या जर कुणाला धमकी दिलेली असेल तर फोनवर तरी बोललं जातं आज कुठलाही मुद्दा राहिला नाही म्हणून आमच्या नावाने करता काहीतरी आमच्याबद्दल गैरसमज पसरवण्याचं काम होतं माझा स्वभावाकडं काय स्पष्ट आहे सगळ्याला माहिती आहे परंतु आजपर्यंतच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर असताना ते आम्ही एकत्र असताना पण मी कधी धमक्या दिल्या नाही आणि आताही धमक्या दिल्या नाही आणि पुढेही कधी धमक्या देणार नाही ह्याची नोंद आपण घ्या त्यांनी काय बोलावं ते त्यांना विचार मला त्याच्याबद्दल माहित नाही ते पत्रकार मित्रांनी तपासून घ्यायचं असतं आम्हाला प्रत्येक उमेदवाराला आणि उमेदवाराच्या प्रमुखाला वातावरण चांगलंच वाटत असतं म्हणूनच ते उमेदवारीमध्ये सॉरी uh, निवडणुकीमध्ये भाग घेत असतो उद्धव ठाकरे साहेबांना म्हणून एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली कारण ते आणि मी एकत्रपणे सरकार अडीच वर्ष चालवलं अतिशय कुठही आमच्या दोघांच्या मध्ये मतभेद न होता चालवलेला आहे हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं आपण मीडिया सगळ्यांनी बघितलं नुसता हे निवडणुकीच्या काळामध्ये असे आरोप होतात तुम्हाला माहिती असेल स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हटले तो निवडणुकीचं वक्तव्य हो, स्टेटमेंट होतं निवडणुकीचं स्टेटमेंट फार गांभीर्याने घ्यायचं नसतं असं महाराष्ट्राचे एक नेते आठ वर्ष मुख्यमंत्री असणारे मला त्यांचे शब्द विलासरावांच्या आठवडतात कांदा निर्यातीबद्दल काय बाजूला ठेवलं तरी महाराष्ट्रातल्या आचारसंहिता असल्यामुळे सगळे बारकाईनं प्रश्नाची मला माहिती नाहीये मी माहिती घेऊन त्याचं उत्तर देईन पवार म्हणतात की धनशक्तीचा वापर बारामतीत होणार आहे मला त्याबद्दल काही बोलायचं नाही आणि एक मिनिट कुणी इतरांनी काही प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्यायला मी बांधील नाही तू हे पहिल्यांदा लक्षात घे तुम्ही आमच्या म्हणजे योग्यतेच्या माणसांनी काही प्रश्न विचारलेला असेल तर त्यांना उत्तर तू उद्या कुणाच्या माझी गोवांची कापसे असं म्हणला तुमचं काय म्हणत आहे मला काय घेणं देणं त्यांनी काय म्हणतो त्यांचा अधिकार आहे ना आज मी एक वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे त्यांच्याबद्दल एक ते वरिष्ठ नेते आहेत त्याच्या एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो आणि एक वडीलधारी असल्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटच्या बद्दल मी काय बोलावं त्याबद्दल मी अजून एवढा मोठा नाही का, का, मनसेचे कार्यकर्ते त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे चार जागा आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे त्याच्याकरता भेटले की निवडणूक प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीने सगळे राबवत असताना मनसे काय जबाबदारी उचलणार आणि काय जबाबदारी पार पाडणार ज्याकरता भेटले बाकी दुसऱ्या कुठल्या क्रमांकरता भेटले नाही माझं अजून बोलणं त्याबद्दल झालेलं नाही आहे आता सभा झाल्या तर आम्हा लोकांच्या होतील देवेंद्रजींच्या होतील गडकरींच्या होतील बहुतेक वारजाला गडकरींची होईल आपल्या फुरसुंगीला देवेंद्रजींची होईल आणि बाकीच्या ठिकाणी आज भोरला मुख्यमंत्री आणि मी आहे आणि इतर ठिकाणी मी येणार आहे दादा काल दादा। काल खडकवासल्यामध्ये सभा झाली त्यामध्ये सुप्रिया सुळे म्हणाले की जर मी सतरा वर्ष आयोग्य होते जर मी काय चुकीची होते तर सतरा वर्ष गपका बसले आता हे सगळं का आठवत आता आत्ता माझ्या चुका का दिसत आम्हाला आमच्या डोक्यात प्रकाश पडायला सतरा वर्ष लागली म्हणून आत्ता आठवते काय म्हणलंय तुझं मंत्री का की होते। एक मिनिट अह तुम्ही सगळे हे नवीन राजकारणात आहे ते त्यांना आपलेपणाने काही बोलून जातात शेवटी मंत्री करताच तुमच्याही हातात नाही माझ्याही हातात नाही जे प्राईम मिनिस्टर होतात ना ते मंत्रिमंडळ ठरवतात बरं का आणि राज्यात मुख्यमंत्री होतात ना ते मंत्रिमंडळ ठरवतात त्याच्यावर तुम्ही असले प्रश्न विचारायच्या ऐवजी मनाने समजून घेतलं पाहिजे हे प्रेमापोटी बोललेलं आहे जर पंतप्रधानांनी बोलले असते किंवा मुख्यमंत्री एखाद्या राज्याच्या कुणाबद्दल बोलले असते तर ते आपण गांभीर्याने घ्यायचं असतं ते म्हणतात लोकांची भावना ते त्याचा विचार पंतप्रधान करतील भरपूर जागा येते टीका केली जाते की उपमुख्यमंत्री आहेत आणि तुम्हाला जाऊन मला लोकांच्यात काम करायला आवडतं तुझ्या घरी पण मी उद्या यायचं असेल तर येऊ शकतो मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी वरच्या स्तरावर पण पंतप्रधानांच्या बरोबर पण सभा घेऊ शकतो आणि खाली सोसायटीमध्ये जाऊन देखील त्यांचे प्रश्न समजून घेऊ शकतो मी मला फार स्वतःला मोठा समजत नाही तुम्ही डाऊन टू तु अर्थ ज्याला म्हणतात तशा पद्धतीनं काम करायचं असतं आणि मला त्याच्यात कुठलाही कमीपणा वाटत नाही मी वाडीवस्तीवर ताड्यावर पांड्यावर जाणारा कार्यकर्ता आहे ह्याची नोंद घे आणि पुन्हा असला प्रश्न मला विचारू नको इतरांनी विचारलं तर त्यांना म्हण महाराष्ट्र दिनाच्या दिवशी अजित पवारांनी ह्याचं उत्तर दिलेलं आहे त्याच्यावर ही तुम्ही मला एक विचार सांगा रे आज देशाची निवडणूक आहे आज पत्रकार मित्र म्हणून तुम्ही जे जे मला प्रश्न विचारले ह्याच्यातला तरी देश पातळीवरचा किंवा उद्या देशाचं नेतृत्व करत असताना कोण मजबूत नेता आहे देशाचा विकास कशा पद्धतीनं करणार आहे देशाला पुढं कसं घेऊन जाणार आहे तिसरी महासत्ता तिसरी अर्थव्यवस्था जगातली कशी करणार आहे ही बोलू ना हे काय असलेच चिल्लर प्रश्न त्या ठिकाणी विचारत आहे आणि मोदी साहेबांच्या विरोधामध्ये विरोधकांना कुठला मुद्दा न राहिल्यामुळं हे आता हे खालचे काही ना काही मुद्देवर येतात मोदी साहेबांना भ्रष्टाचाराच्याबद्दल दहा वर्षात कुठलाही आरोप झाला नाही त्याबद्दल हे कुणी काही बोलत नाही मोदी साहेब अतिशय धडाडीनं धाडसानी निर्णय घेतात ह्याच्याबद्दल यांच्या मनामध्ये दुःख आहे मोदी साहेबांच्यामुळं हे अनेकांना सत्तेपासून बाजूला राहावं लागलेलं ला आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी इकडून तिकडून मताची विभागणी होऊ नये म्हणून सगळ्यांनी एक केलेली एक एक आहे आणि मोदी साहेबांना टार्गेट करण्याचा सा केविलवाणा प्रयत्न करतात आपली महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे देशातली जनता सुज्ञ आहे जरूर सगळ्या विचार आणि देशाचा विचार एकशे चाळीस कोटी जनतेचा विचार जगभरात देशाचं नावलौकिक वाढवण्याच्याकरता देशाला पुढं घेऊन जाण्याच्याकरता विजन असणारं नेतृत्व कोण आहे हे सगळं बघून त्यामध्ये मतदान